नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. भाजपच्या वरिष्ठ नेत्यांशी मुंबई व पुण्यात संजय जगताप यांच्या गाठीभेटी. पुरंदर हवेलीचे माजी आमदार संजयजी जगताप यांचा भारतीय जनता पक्षात प्रवेश निश्चित झाल्यानंतर त्यांनी पुण्यात व मुंबईत जाऊन भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांच्या गाठीभेटी घेऊन पक्षप्रवेश सोहळ्यास उपस्थित राहण्याची विनंती केली आहे. पुणे जिल्ह्याचे भाजपाचे पालकमंत्री व उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील, महाराष्ट्र भाजपाचे प्रदेश महामंत्री राजेशजी पांडे, माजी मंत्री बाळाभाऊ भेगडे तसेच पुणे जिल्ह्यातील भाजपचे आमदार व मंत्र्यांची संजय जगताप यांनी प्रत्यक्ष भेट घेऊन सविस्तर चर्चा केली. त्यांच्या समवेत पुणे जिल्हा दक्षिण भाजप अध्यक्ष शेखरजी वडणे, राज्य भाजप प्रतिनिधी शैलेशजी तांदळे, जेजुरीतील नगरपालिकेतील गटनेता सचिनजी सोनवणे, हवेलीतील संजयजी हरपळे आणि संदीपजी बांदल हे होते. संजयजी जगताप यांनी यापूर्वीच दिल्लीत जाऊन दिल्लीतील भाजपाच्या अनेक पदाधिकाऱ्यांशी व मंत्र्यांशी प्रत्यक्ष भेट घेऊन पक्षप्रवेशाबाबत चर्चा केली आहे. मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्याशी पुरंदरच्या अनेक प्रश्नावर सविस्तर चर्चा संजयजी जगताप यांनी केल्याचे वृत्त आहे. संजय जगताप हे पुणे जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष असल्याने त्यांच्या भाजपाच्या प्रवेशाने जिल्ह्याच्या राजकारणावर मोठा परिणाम होण्याची चर्चा जिल्ह्यात सुरू झाली आहे. पुरंदर हवेलीतील भाजपाच्या प्रमुख कार्यकर्त्यांशी व पक्ष पदाधिकाऱ्यांशी संजय जगताप यांनी अगोदरच संवाद साधलेला आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यकर्त्यांशीही त्यांनी संवाद साधला असून प्रत्यक्ष घरी जाऊन गाठीभेटी घेतल्या आहेत. त्यामुळे भारतीय जनता पक्षामध्ये जिल्ह्यामध्ये उत्साहाचं वातावरण तयार झाले आहे. धन्यवाद.